धारणगाव रस्त्याचे काम निकृष्ट, रस्त्यावर पडले खड्डे, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचे भर उन्हात आंदोलन. ज्याप्रमाणे आमदार आशुतोष काळे यांनी मतदारसंघातील रस्ते विकसित करण्यासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी दिला आहे, त्याप्रमाणे कोपरगाव शहराच्या रस्त्यांना देखील मोठा निधी दिला आहे. परंतु दिलेल्या निधीतून ठेकेदाराने रस्त्याचे काम निकृष्ट केल्यामुळे रस्त्यांना खड्डे पडण्यास सुरुवात झाली आहे. त्याबाबत कोपरगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी भर उन्हात रस्त्यावर बसून आंदोलन करीत याकडे पालिकेचे लक्ष वेधले आहे. कोपरगाव शहराच्या बाजारपेठेला ऊर्जितावस्था मिळवून देण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगावकरांना दाखविलेले विकसित काम कोपरगावचे स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी कोपरगाव शहरात येणाऱ्या सर्वच मुख्य रस्त्यांना निधी दिला आहे. यामध्ये शहराच्या पश्चिम भागातील अतिशय महत्त्वाचा असणारा धारणगाव रोड ते कोपरगाव बस स्थानक या रस्त्याचा देखील समावेश आहे. या रस्त्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी तब्बल 2 कोटी निधी दिला आहे. मात्र संबंधित ठेकेदाराने या रस्त्याचे काम अतिशय निकृष्ट केल्यामुळे 2 वर्षाच्या आतच या रस्त्यावर पोस्ट ऑफिसजवळ अतिशय मोठा खड्डा पडला असून हा खड्डा अपघातांना आमंत्रण देत असल्यामुळे हा खड्डा चुकविण्याच्या नादात छोटे मोठे अपघात होण्याची संख्या वाढली होती. त्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता. नागरिकांना होत असलेल्या त्रासातून मुक्तता करण्यासाठी हा खड्डा तातडीने बुजवण्यात यावा यासाठी कोपरगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने मंगळवार दिनांक 12 मार्च 2024 रोजी भर उन्हात दुपारी रस्त्यावर उन्हात बसून आंदोलन करून उपमुख्याधिकारी मनोज कुमार पापडीवाल यांना निवेदन देण्यात आले आहे. संबंधित ठेकेदाराला सूचना करून लवकरात लवकर पडलेला खड्डा बुजवण्यात येईल अशी ग्वाही कोपरगाव नगर परिषदेच्या वतीने देण्यात आली आहे. यावेळी नगर परिषद कार्यालयीन अधीक्षक ज्ञानेश्वर चाकणे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते.
तो कामाचा पीस कुठेही एक टक्का सुद्धा खराब झाला. आणि याचा खुलासा सांगतो. माझं काही तुम्हाला थोडंसं काम करणार ठीक आहे. तर याच्यामध्ये असं झालेलं आहे की इथं नगरपालिकेची पाईपलाईन सडलेली आणि नगरपालिकेची पाईपलाईन सडली प्लस त्याच्यामध्ये इथं एक गटार आहे, त्याची भूमिगत जी गटार आहे फुटलेली आहे आणि तिच्यातून पाणी वाहत नाही, म्हणून ते पाणी टिपकू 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 त्याच्यात काय झालं, या हा पीस इथं बसल्या गेला. बाकी त्या तिथून तर तिथपर्यंत कुठंच तुम्हाला एकही टक्का डॅमेज
ते बरोबर आहे, पण इथं होल जर दिसत नाही तुम्ही म्हणजे
बरोबर आहे भाऊ. या बा पोरं
त्याच्यानंतर
मतदार काय काय
पोरं
एक मिनिट,
एक मिनिट ऐकून तर घ्या.
पोरं शाळेतून आले का पडझड होती. हा, जसं काम केलं तसं ते रोड चांगला झाला
एकदम बरोबर.
लोक पाडा लोक पाडा येणार जाणार.
पाहिजे. म्हणजे आमच्या गावात समोर आहे. त्रास होतो, पोरी पडत्यात. हा, आमच्या शाळेतून आले का नुकसान होते. मी पाठी घेऊन पडली रात्री मालाची. मग काय करायचं, व्यवस्थित केलाच नाही रोड अजिबात. जसा झाला तसा तो रोड केलाच नाही चांगला.
लय नुकसान होते आमच्या जवळ, पोरी पडल्या शाळेच्या. मग काय करायचं आता? व्यवस्था करा या रोडची काहीतरी.
एक नागरिक म्हणून आपण काय मागणी करणार?
हा, एक नागरिक म्हणून आम्ही हे करतो, चांगली मागणी करतो आम्ही. हा, चांगली राष्ट्राची मागणी करतो.
आज धारणगाव रोडवरील जी रस्त्याची दुरावस्था झाली आहे त्या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे या ठिकाणी आंदोलन करण्यात आले. एक वर्षापूर्वी साधारण आमदार आशुतोष दादा काळे यांनी या रस्त्यासाठी भरघोस निधी दिला 2 कोटी रुपयाचा आणि एक वर्षामध्ये या रस्त्याची फार दयनीय अवस्था झालेली आहे. या कोपरगाव शहरामध्ये एक तर या टेंडर घेणाऱ्यांनी बिलो काम घ्यायचं आणि कोपरगाव शहरामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण या कोपरगाव शहरात चालू आहे, त्याचा प्रथमतः राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आम्ही निषेध करतो. बिलो टेंडर भरायचं आणि रस्त्याची क्वालिटी पण खराब करून टाकायची, असा रस्ता जर झाला असेल तर हा रस्ता तुम्ही 2 कोटी रुपयाचा रस्ता तुम्ही स्वतः बघून घ्या या रस्त्याला काय दयनीय परिस्थिती. आता ह्या इथं त्या मावशी बसतात, त्यांनी सांगितलं रोज मुलं पडतात, रोज हे होतात, तर संबंधित ठेकेदाराची आज या ठिकाणी आमच्या आंदोलकामध्ये येऊन सांगतो का या ठिकाणी ड्रेनेज खराब आहे, ते पाईप लिकेज आहे, या गोष्टींनी सुद्धा म्हणजे वरतून शिरजोर चोरी आणि वरतून शिरजोरी करायची, या गोष्टीचा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे निषेध करतो. आणि नगरपालिकेला आम्ही पुन्हा एकदा सांगतो की ह्या रस्त्याचं काम जर आज किंवा आज सकाळी जर म्हणजे उद्या सकाळी जर चालू नाही झालं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणातलं आंदोलन इथं छेडण्यात येईल.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व आमदार आशुतोष दादा काळे यांच्या मार्गदर्शनाखाली आज इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व स्थानिक नागरिकांच्या वतीने इथं हा जो रोड खराब झालेला आहे त्या खराब रोडच्या निषेधार्थ आम्ही इथं आंदोलन करत आहोत. तुम्ही बघा अक्षरशः हा रोड कसा होता, काय झालेला आहे. आमदार साहेबांनी निधी आणायचा, 2-2 कोटीचा निधी आणायचा, 10-10 कोटीची निधी आणायची रस्त्याची, आणि हे ठेकेदार कोणाच्या सांगण्यावर निकृष्ट काम करता का? कोणाचे निकृष्ट म्हणजे कोणाच्या सांगण्यावरून निकृष्ट काम करता का? आपण आम्हाला पडलेला प्रश्न आहे. आणि ठेकेदार इथे येऊन सांगतात का खाली लिकेज आहे, जर लिकेज वगैरे होतो तर अगोदर तुम्ही माहिती घेतली नव्हती का? आमच्या माहितीप्रमाणे कोणी काम करतो तर अगोदर सगळी माहिती असते त्या भागातली, त्या रस्त्याची. जर मग असं होतं तर मग तुम्ही ती दुरुस्ती अगोदरच का नाही केली? इथं दिवाळीच्या 3-4 दिवसापूर्वीची एक घटना आहे. आम्ही इथं रात्रीच्या 11 वाजता इथं सगळे स्थानिक लोक बसलो होतो. एक गर्भवती महिला या इथून पडली. सगळे आम्ही सुखरूप इथं होतो म्हणून ती त्या महिलेला आम्ही सुखरूप वेळेवर दवाखान्यात पोहोचवलं, नाही तर खूप मोठा अनर्थ घडला असता. आणि हेच नाही, रोज तुम्ही त्या मावशींना विचारा, रोज इथं काही ना काही कोणी ना कोणी पडतं. इथं हा महत्वाचा रस्ता आहे, विद्यार्थी पडतात, वयोवृद्ध लोक पडतात. उद्याच्याला जर एखादी गंभीर घटना घडली, कोणाचा जीव गेला, त्याला जबाबदार कोण? तर आमची लोकांना ही नगरपालिकेला मागणी आहे का लवकरात लवकर या रस्त्याचं काम करा. आमचा पवित्र रमजान महिना चालू आहे, इतका असं तरी आम्ही आंदोलन करतोय. का करतोय का ही तुम्ही बघा, हे स्टार्टिंगला थोडंसं होतं, इकडं 50 एक फूट पुढे गेलं, इकडं 50 एक फूट पुढे गेलो, म्हणजे हा खराब रस्ता दिवसेंदिवस पुढे पुढे सरकत चाललाय. जर खराब असेल तर म्हणजे एका ठिकाणीच असताना जर लिकेज वगैरे असतं तर, पण लिकेज नाही, कधी पाणी येत नाही, काही नाही, लिकेज कसं काय? मग तुम्हाला अगोदर कळलं नाही का का लिकेज का बाहेर काढलं पाहिजे, मग तो रस्ता केला पाहिजे. तुम्ही इथे येऊन सांगता असं झालं तर झालं, स्वतःची जबाबदारी झटकायची. तुम्ही हे बघा किती किती जेटर सारखं ते झालं बघा, ते किती वरती झालं ते. तरी आम्ही सांगतोय उद्या सकाळीपर्यंत जर काम चालू नाही झालं तर आम्ही पूर्ण संपूर्ण आमच्या भागातल्या स्थानिक नागरिकांचं इथं बसू, जोपर्यंत बसू जोपर्यंत रस्त्याचं काम पूर्ण होत नाही. तो खूप दिवसापासून चालू आहे, नगरपालिकेत जातोय, साहेबांना सांगतोय आज होईल उद्या होईल, पण हा रस्ता खराब दिवसेंदिवस वाढतच चाललेला आहे. तरी माझी नगरपालिका प्रशासनाला विनंती आहे का लवकरात लवकर हे करा. दादा मेहनत करून त्यांचं पावर वापरून ते निधी आणतात ते, आणि हेच लोक सांगतात कुठे विकास कुठे विकास. अरे तुम्ही विकासामध्ये खो घालताय, दादाच विकास करताय. सोशल मीडिया सांगायचं कुठं काम केलं, अरे तुम्ही ते आणलेले निधी तुम्हीच त्यांच्या निधीचं काम करतात. आणि विचारता तुम्ही कुठं काम आहे. सांगायला गेलं खूप काही आहे. आम्हाला आता फक्त हे का पहिला हा रस्ता व्यवस्थित लवकरात लवकर ही जी खराब झाली हे लवकर करा आणि जनतेची जी गैरसोय ती दूर करा. अन्यथा सुनील भाऊंनी सांगितलंय सगळ्या स्थानिकांच्या वतीने आम्ही इथं आंदोलन करून तो आंदोलन जोपर्यंत काम ते क्लिअर होत नाही तोपर्यंत आंदोलन चालू राहील.
कोपरगाव नगर परिषद हद्दीतील धारणगाव रोड संदर्भात जे खड्डे पडलेले आहेत त्या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांनी जे धरणे आंदोलन केलं आहे त्यासाठी आम्ही इथं समक्ष पाहणी केली. समक्ष पाहणी केली असताना खूप मोठे खड्डे पडलेले दिसून येत आहेत. सदरचे खड्डे लवकरात लवकर बुजवण्याचा सूचना आपण त्या ठेकेदारांना आजच देऊ, तर त्यानुसार ते पुढचे काम करून देतील.
नाही साहेब, आज द्या सूचना आम्हाला, आज उद्या सकाळी काम चालू झालंच पाहिजे, नाही तर आम्ही सगळे लोक इथं रोडवर बसू आता या भागातले सगळे.
सूचना देऊ, सूचना देतो आज.
उद्या धरणे आंदोलन करू.